Welcome आहे माझ्या व्हिडिओमध्ये. चला तर मस्तपैकी 2 मिनिटात तयार होणारे पराठे बनवूयात. त्यासाठी आपल्याला पीठ पण मळायची गरज नाही, तर मस्त दोनच मिनिटात तयार होतील असे पराठे तयार करूयात. त्यासाठी मी 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला जास्त करायचं असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. त्यानंतर मिरची, लसूण, जिरे, मीठ टाकून ह्याला मस्तपैकी आपण वाटून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये पण वाटून घेतलं तर चालेल. नंतर ह्याच्यात मी बारीक चिरलेली मेथी घ्यायची आहे, बारीक चिरून घ्यायची मेथी. हे नंतर हे आपण मग वाटलेलं पेस्ट टाकून घ्यायचं. ह्याच्यात थोडासा ओवा, कसुरी मेथी टाकायची, टेस्ट वाढते. आणि थोडंसं मीठ, हळद, तिखट. लहान मुलांना तुम्ही करत असला तर तिखट नाही टाकलं तर चालेल. हे मग ह्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपण. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, मध्यम पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, थोडं थोडं पाणी ओतून घ्यायचं आहे, एकदम नाही पाणी ओतायचं, थोडं थोडं पाणी ओतून मस्तपैकी पीठ मळून घ्यायचं आपण. हे बघा कसं हे बघा किती घट्ट झालं आहे अशा प्रकारे. पुन्हा नंतर सॉफ्ट जरा करून घ्यायचं आहे थोडंसं पाणी ओतून. नंतर हाताला तेल किंवा पाणी लावून मस्तपैकी ह्याचा गोल तयार करायचा आहे. जेवढा आपण भाकरीला पीठ घेतो ना तसाच एक गोल तयार करायचा आहे. ह्याला अशामधून चपटा घेऊन हे याच्यावरती पाण्याने हे पुसून घ्यायचं आहे. याच्या खाली पाणीच लागतं मेन गोष्ट म्हणजे. हे पाणी पुसून घेतल्यानंतर ह्याला मस्तपैकी असं हातानं पसरवून घ्यायचं आहे सगळीकडे. खूप भारी लागते बरं का, तुम्ही पण ना एकदा नक्कीही ट्राय करा. आणि लहान मुलांना जास्त भाजीपाला नाही आवडत, मग हे पौष्टिक पण आहे. ह्याच्यात काय दुसरं आपण मैदा बिदा नाही घातला आपण, ह्याच्यात मस्त घरात जे वस्तू आहेत त्याच्यापासून पण बनतो हे. मग त्याला मस्तपैकी असं थापटून घेतल्यानंतर हे तवा गरम होऊ द्यायचा. मस्तपैकी गरम झाल्यानंतर याच्यात तेल फिरवायचं. हे बघा, एका हाताने या दोन्ही हातांनी पण घेऊन त्या तव्यावरती टाकून द्यायचं आहे. हे बघा, हे अशा प्रकारे टाकून दिल्यानंतर थोडंसं खाली चिटकतं, पण नंतर हळूहळू हे निघून जातं आणि हळूवारपणे हे काढायचं आहे, एकदम नाही निघणार. हे बघा, हे अशा प्रकारे काढायचं आहे. मस्तपैकी ह्याला दोन्ही साईडनं तेल किंवा तूप काय बटर हे नसेल आपल्यापाशी ज्यांनी, ह्याला मस्तपैकी दोन्ही साईडनं ह्याला भाजून घ्यायचं आहे. तव्यावरती टाकल्यानंतर असा खमंग वास येतो ना ह्याचा, खूपच भारी लागते. हे बघा, दोन्ही साईडनं मस्तपैकी ह्याला फ्राय करायचं आहे. मस्तपैकी फ्राय झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आणि दही नसतं आपल्यापाशी डाळ राहते ना, या सॉसबरोबर पण खाल्लं तर चालतं. रेसिपी आवडली असती तर नक्की एकदा सबस्क्राईब लाईक करा. Okay, bye, enjoy.